नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen पुन्हा आपला स्वागत. आजची रेसिपी आहे ना जी तुम्ही व्हेज सोबत पण खाऊ शकता, नॉनव्हेज सोबत पण खाऊ शकता. ओळखलास? बरोबर, वडे. वडे हे असे आहेत ना, माझ्या Parab Kitchenवर भरपूर प्रकारचे पडलेले आहेत. बिना भाजणीचे, घरातल्या पिठाने केलेले, अशा भरपूर प्रकारचे वडे आपल्या Parab Kitchenमध्ये असत. पण आजचे जे वडे आहेत ना ते वेगळे आहेत. म्हणजे ते आपण Parab Kitchenमध्ये काय कुठेच कोणी टाकलेले नाहीत असे वडे. आणि ह्याका तेलही नाही गमता. मस्त आपले हे मक्याचे वडे झालेले आहेत. एक सासऱ्यांची म्हणजे बाबांची आठवण. आता मस्त थंडगार झाले आहेत. आता आपण खोलून बघूया आपलं वडो आतमध्ये मस्त फुगलेलो हा. हे बघा, छान असं फुगलो हा. आणि असं नाही मक्याच्या पिठाचं म्हणून कडक हा. हे बघा मस्त नरम हा. असं हे खोला आणि याची ह्याच्यामध्ये खोलपीमध्ये काळ्या वाटाण्याचा रस हो किंवा मटणाचा रस हो भरा आणि खावा. भारी चविष्ट वडे बघूची हा. तर चला यावा Parab Kitchenमध्ये. त्याची आठवण पण हा गोड माझ्या सासऱ्यांसोबत, ती पण मी तुमका करता करता शेअर करते. चला करूया सुरुवात. ह्या ह्या पीठ आहे ना, ह्या पीठ चण्याचा नाही हा, नाही तर म्हणशाल चण्याचा पीठ स्नेहन केलं ना ते वडे करता नाही. हे आपला हा मक्याचा पीठ, ह्या बघा भुसभुशीत, एकदम भुसभुशीत. ह्या बघा, ह्या जो मक्याचा पीठ आहे ना ता तुम्ही मागवत असाल किंवा दुकानवाल्याक सांगत असाल तर पॅकेटमध्ये पॅक केलेला मिळता. तर तुम्ही त्याका विचारा ह्या सफेद हा की पिवळा, माका प्रॉपर मक्याचा पीठ होया. सफेद असला तर तो कॉर्नफ्लॉवर असता. कॉर्नफ्लॉवरचे वडे होतात पण ते तेवढ्या टेस्टी चवीचे होत नाही. आणि जर नाहीच तुमका गावला तर आता मक्याचा सीझन आहे, ते मक्या आणा आणि त्याचा वाटून करा. तो ती ही रेसिपी जर हवी असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. चला करूया सुरुवात. आता ह्या पाव किलो मक्याचा पीठ आहे, त्याका मी एकदम पन्नास ग्राम गव्हाचा पीठ घेतलाय. ह्याच्यामध्ये तांदळाचा पीठ घालायचा नाही. आणि ह्या जा हा ह्या मी भजीची रेसिपी केली त्याच्यामध्ये ह्यो मसालो केलेला आहे. फक्त ह्याच्यात मेथी नाही हा, तशी ह्या मक्याच्या पिठात मेथी घालायचीच नाही. आता ह्याच्यात काय काय आहे तर धन्या, जिरा, बडीशेप, ओवो आणि एक सुकी मिरची. ह्या जा बॅटर आहे ना तुम्ही करून ठेवा, मग वड्यात, भजीत, कटलेटमध्ये सगळ्यात घालता येता. तसा तर ह्या जर तुमच्याकडे नसात तर आपल्याकडे धना, जिरा याची पावडर असतात ती घाला आणि पीठ मळा, तसेही चांगले लागतात. आता मी पाणी तापत ठेवते, एका सुद्धा गरम पाणी लागता. चला आता आपण पीठ मळूया. घेतलंय पहिला मक्याचा पीठ. ह्या फसफशीत पीठ असता, तांदळाचं पीठ नाही घालायचा ह्याच्यामध्ये, गव्हाचा पीठ घालायचा, कारण ह्याच्यामध्ये आपलं स्वतःहूनच एक कुरकुरीतपणा असता जो आपल्या वड्याक हयो असता. आणि ह्या आपला गव्हाचा पीठ.
आता ह्या ह्या असा दरदरीत कुटून ठेवला ना की वड्यावर छान एक प्रकारचा ह्या येता आणि त्याच्यानंतर आपला चवीचा मीठ. वडे सुबक दिसतात आणखीन ते वरती वरती बियलेले तसे सुद्धा वडे हत. तर आम्ही तिथल्या तिथे वाटून दाखवलेले भाजून. आता ह्या सगळा एकत्र करून घेऊया. आता हे पाणी आहे ते आपण हळूहळू टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. हे आता मी पाणी हळूहळू टाकून घेते. सगळंच पाणी वतू नका, मी जास्तीच तापवलंय. आता पहिल्यांदा आपण गरम पाणी घेतलं म्हणून मी चमच्याने आधी मिक्स करते आणि जेवढा हातात सोसत तेव्हा आपण त्या मळून घेऊया. आधी चमच्याने मिक्स करूया. याचे वडे खूप पौष्टिक असतात, हे एकदा तरी करून खावेत. आपण असं काय नाही की आपल्याला गटारीकच करूक होय. आता बघा मी जेवढा पाणी वतलेलं आहे तेवढा ह्या पिठान शोषून घेतल्या ना, तरी पण गरमच आहे. आता परत मी थोडंसं पाणी टाकून घेते. आता ह्या असा सोयन करून ठेवतोय असा एकदम, आणि ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण. असा जर ह्या वेळेत तुम्ही पीठ जर ठेवलास तर तुम्ही आता ठेवलास ना पाच दहा मिनिटं, मग मळल्यावर तुमका ठेवूची गरज नाही, लागलीच आपण गोळे करून वडे करूया. आता ना माझ्या सासऱ्यांची एक गोड आठवण म्हणजे बाबा आमची भाजी आणायचे, त्यांना सवय होती, सांगायची गरज नाही, पण गेले की भाजी घेऊन यायचे. आणि स्टेशनवरनं भाजी बरोबर एक पीठ पण यायचा. तर मी बाबांका विचारलं कसला पीठ, तर मक्याचा. म्हणजे ह्याचे काय करतात बाबा, बोले मक्याच्या पिठाचे वडे ना आपले मालवणी वडे छान लागतात. तुम्ही म्हणले असा काय, तर आम्ही केलं आणि खालो. आमच्या दोघांका एवढे आवडाक लागले ना हे मक्याच्या पिठाचे वडे, म्हणून सांगते तुमका जर पीठ गावला आणि नाही गावला तरी मी पर्याय दिलाय ह्या रेसिपीत, तर तुम्ही बघा आणि असे हे वडे करा. चला आता आपण पाच मिनिटं वाट बघितली, आता बघूया आपण. ह्या बघा ताटात सगळी ही वाफ येली, म्हणजे असा या पीठ मुरत ठेवायचा होय. आता थोडा हाताक पण सोसूक झाला एकदम, तरी तबा गरमच. आता ह्या पाणी थोडा थोडा हातीन घेऊन घेऊन ह्या आपण चांगला मळून घेऊया. आता त्याच भांड्यातला मी पाणी घेते, हातीवर घेऊन असा शिवरतंय आणि मगच पीठ मळतंय, एकदम वतायचा नाही, नाहीतर जास्तीचा पाणी पडाल. पडला तरी काय हरकत नाही, आपण पीठ घ्यायचा मग लयच पातळ झाला तर. एकदम आपण असा चपातीचा पीठ मळतो, वड्याचा पीठ मळतो तसाच मळायचा, फक्त आपण या गरम पाण्यात मळतो, चपातीचा पीठ आपण थंड पाण्यात मळतो. हे बघा पटकन आपला काही सेकंदातच ह्या पीठ आपला मळून झाला मस्त. वया असा तर परत एकदा हाती कसा पाणी लावलंय, फक्त हातीकच लावते, वतत पण नाही. ह्या बघा असा आणि घेते. जेवढा पाणी सोसूचा होता तर आपण ठेवलं तेव्हा घेतला नाही आणि शोषून. पीठ मळते वेळी असा बोटा रोवून रोवून पीठ मळायचा, मग आता आणखीन चांगला येता आणि तिमता पीठ चांगला.
आता आपला ह्या पीठ झाला मळून. आता थंय मी तेल तापत ठेवते, तोपर्यंत आपण आपल्या ह्या पिठाचे चांगले गोळे करून घेऊया, लिंबा एवढे. आता हे बघा, ही एवढीशी छोटीशी कोलपी केली आणि त्याच्यात वतलंय आपला तेल. आणि हे असे पेढ्या एवढे गोळे घ्यायचे आणि करून ठेवायचे. हाताच्या चवड्यावर चांगलं रगडायचं. जर तुम्ही पीठ थंय जास्त वेळ मळला नाहीस तर वडो असो वड्याचो गोळो असं तुळतुळीत करून घ्यायचो. बघा वाटता की नाही मस्त. आता तसेच मी हे सगळे करून घेते. आता ह्यो मी गोळो ठेवलंय, किती ठेवलंय, एक तर आपला तेल किती तापला ता बघूचा, थोडंसंच लागतलो. आणि एक्स्ट्रा जे तर गोळे लहान मोठे झाले असेल तर तापीट करून ह्यो गोळो वाढवून घ्यायचो. आता ह्यो घेतला एवढंसं गोळो आणि तो आता हातीवरच असं करतोय, चेमतय आणि असं बोटाने पसरून घेतो. आता आपला तेल कितपत तापला तो ह्यो गोळो सोडून बघूया. आपसूक खाली गेलो आणि वर इलो म्हणजे आपला तेल बरोबर तापलेला हा. आणि ह्यो फुगलो सुद्धा. ह्यो बघा, बघा एकटो हा म्हणून कसं गोल फिरता, अगदी लाईनीत राऊंड मारता. आता हेका घेऊया काढून. आणि तेल एवढाच तापाक व्हाय आणि वड्याची गॅस कमी जास्त करायची नाही, मोठी तर मोठीच ठेवायची, फक्त तुमच्या तापण्यावर आहे. थापलास पटापट तर मोठ्या गॅसवरच वडो शेकायचं. आता हेका मी काढून घेतलंय आणि हय ठेवलंय चुलीचो. चला आता मी ही तेलाचीच पिशवी घेतलंय, जर तेल फोडलं होतं तीच पिशवी घेतलंय. तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी घ्या, केळीचा पान घ्या आणि ह्यो वडो असो घ्यायचो. परत असो एक्स्ट्राचा पीठ वाटला तर मी सांगलंय ना तो काढून ठेवायचा आणि तेलाचा हात घ्यायचा. आता तेलाची पिशवी आहे, एवढं काय हात घेऊची गरज नाही. आणि ह्या हात अंगठ्याखालच्या चवड्यान असो ह्यो वडो थापत जायचो. मी खाली ताट घेतलंय, असं खाली जमिनीवर ठेवून सुद्धा तुम्ही थापू शकता. आणि असं बोटान परत आपलं जिकडे जाड वाटा जिकडे पातळ वाटा थंय थापून घ्यायचं बोटान. आता हे जास्त जाड नाही ठेवायचे, हे बघा इतपत पातळ नाही आणि जास्त जाडही नाही, जसे आपण नॉर्मल वडे करतो तसंच. आता ह्यो सोडूया आपण. बघा काही करूची गरज नाही, वडो आपसूक फुगलो म्हणजे तेल आपला बरोबर तापलेला हा.
आता आपण हे वडो काढून घेऊया. हे बघा, हे बघा, आता मी हे सगळे चार थापून घेतलंय, कारण भांडा मी पसरट घेतलेला. आणि आता हे एक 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 सोडून घेते. त्याका काही करूची गरज नाही, तो आपसुकच फुगता. फक्त गॅसेचा ह्या तुम्ही मोठा ठेवा. जो फुगलो त्याका परतून घेते, पण छान कलर येईल त्याका पण, मस्त वाटतात ना. चारी वडे गारकान फुगले, दोन्ही बाजूने चांगले आलटून पलटून शेकून घेऊया. आता हे आपले दोन्ही बाजून शेकून झालेले आहेत, मी सगळे काढून घेत आहे. झारो असं वर खाली करायचो म्हणजे ज्या एक्स्ट्राचा तेल असतात त्या खाली आपला निथळून जाता. आता हे चांगले शेकले गेले आहेत, मी सगळे वडे काढून घेतले परतून परतून बघा. आणि ह्याका तेलही नाही गमता. मस्त आपले हे मक्याचे वडे झालेले आहेत. एक सासऱ्यांची म्हणजे बाबांची आठवण. आणि हे केले ना की तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता, पौष्टिक वडे. आणि फुगले पण, टाकते वेळीच फुगले, म्हणजे त्याका छेडूची पण गरज नाही. आणि राहतात पण. आता ते भले तुम्ही म्हणाल मक्याचे वडे कडक होतले, अजिबात नाही. जसे फुगले तसे ते थोड्या वेळाने असे नरम होतात. हे बघा मस्त, आता मस्त थंडगार झाले आहेत आणि असे क्रिस्पी पण आहेत आणि आतून मस्त फुगलेलो हा. हे बघा छान असं फुगलो हा. आणि असं नाही मक्याच्या पिठाचं म्हणून कडक हा, हे बघा मस्त नरम हा. असं हे खोला आणि याची ह्याच्यामध्ये खोलपीमध्ये काळ्या वाटाण्याचा रस हो किंवा मटणाचा रस हो भरा आणि खावा. भारी चविष्ट वडे, म्हणजे तुम्ही तोडून खाऊ शकता. आणि तेलाचा अंश एका जास्त राहत नाही, म्हणजे मको जास्त तेल वढून घेत नाही. आवडले तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखीन कुठले वड्याची रेसिपी हवी असाल तर खाली कमेंटमध्ये मी देत आहे, त्याच्यामध्ये खाली तुमका लिंक दिलेले आहे, तुम्ही ते वडे बघू शकता. आणि आता तुम्ही गटारी करा, हेही वडे करून बघा, श्रावणात करा, गोकुळाष्टमी करा, कधीही करा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.